दोन्ही पैलवान एकमेकांचा अंदाज घेत आहेत. हर्षद सदगीर यांनी अंग घेतलेला आहे. मधल्या रेफरींकडे अंग पुसून घेण्याची तक्रार केलेली आहे. घाम असेल किंवा आणि काही गोष्ट असेल, जास्त प्रमाणात असेल तर पैलवान मधल्या पंचांकडे तक्रार करू शकतो. कृपा करून विनंती आहे, साईड रेफरींना दिसता न दिसण्यासाठी इथं काही जी मंडळी बसले त्यांनी उठावं प्लीज.
ऐका, शांतता, जरा शांतता. अहो शांतता म्हटलं, शांतता ही महाराष्ट्राची शिस्त, धाराशिवची शिस्त. ऐका, शांतता, फक्त विश्लेषण ऐका व्यवस्थित.
मॅट प्रमुखांना पूर्ण मॅट दिसेल असं तरी बसा. पुन्हा एकदा कुस्तीला सुरुवात. लाल कॉस्ट्यूम मध्ये शिवराज राक्षे, निळ्या कॉस्ट्यूम मध्ये हर्षद सदगीर, दोघांचा एकमेकांचा अंदाज घेत कुस्ती चालू आहे. खर तर अर्धा मिनिट निघून गेलेला आहे. पहिल्या हाफ मध्ये अडीच मिनिटामध्ये काय ऍक्शन होते का आपण पाहूयात. शिवराज राक्षे अटॅकिंग मध्ये दिसत असताना देखील हर्षद सदगीरने बगलेमध्ये हात घालून रेटण्याचा प्रयत्न आहे. दुहेरी पटाचा प्रयत्न शिवराज राक्षे यांचा. पुन्हा आपल्याला पाहताय की रेड झोनच्या बाहेर ढकलण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी पाय या ठिकाणी मोठी ऍक्शन झाली असली तरी पहिल्यांदा पाय बाहेर गेल्यामुळे एक गुणांचा एक गुण रेफरींनी दर्शवलेला आहे. याच्यावर ऑब्जेक्शन आलेलं आहे. ब्ल्यू कॉस्ट्युमच्या ब्ल्यू ब्ल्यू कॉस्ट्युमच्या कोचेसने हे ऑब्जेक्शन पुन्हा घेतलेलं आहे. एक पॉइंट मान्य असल्यामुळे पुढे कुस्ती चालू झालेली आहे. पुन्हा एकदा पुन्हा एकदा खडाखडीमध्ये कुस्ती. शिवराज राक्षे अटॅकिंग मध्ये आपल्याला दिसत आहे. एक गुणाची कमाई घेतली झोनच्या बाहेर ढकलल्यामुळे. इथून पुढे मला वाटतं एक मिनिट संपलेला आहे. पाच मिनिटाची कुस्ती राहिलेली आहे. मध्ये तीस सेकंदाचा रेस असणार आहे. दोन मिनिटाच्या कुस्तीमध्ये अटॅकिंग मध्ये हर्षद सदगीर येताना दिसत आहेत. शिवराज राक्षेंची एक गुणाची बढत असली तरी मधल्या रेफरींनी ब्ल्यू कॉस्ट्युमच्या
अर्जुन वीर काका परांचे हे दोन्ही पट्टे फायनलला आमने सामने. हर्षवर्धन सदगीर विरुद्ध शिवराज राक्षे.
हर्षवर्धन देखील आपल्याला आता अटॅकिंग मध्ये दिसतोय, शिवराज देखील दिसतोय. अतिशय चुरशीची कुस्ती. दोघंही आंतरराष्ट्रीय लेवलचे रेसलर्स आहेत. दोघांनाही कुस्तीतले बारकावे, टॅक्टिस, टेक्निक माहिती आहे.
गर्दन पेच करून ठेमे पकडण्याच्या प्रयत्नात दोघंही दिसत आहेत. प्लस दोघंही आपल्याला स्थिर पवित्र्यामध्ये आणत प्रतिस्पर्ध्याला झोनच्या बाहेर ढेकण्यात हर्षद सदगीर यांना तीस सेकंदाचा कालावधी दिलेला आहे. या तीस सेकंदामध्ये जर त्यांनी पॉइंट घेतला नाही तर शिवराज राक्षे यांना गुण जाईल. यामुळे हर्षद सदगीर यांना डिफेन्सिव्ह असल्यामुळे तीस सेकंदाचा अवधी दिला, त्यात त्यांनी पॉइंट कव्हर केलाच पाहिजे. असं केलं नाही तर पुन्हा एकदा शिवराज राक्षे यांना एक गुणाची बढत मिळेल. तीस सेकंदामध्ये पंधरा सेकंद संपलेत. पंधरा सेकंद आहेत हर्षद सदगीर यांच्याकडे गुणांकन घेण्यासाठी. शेवटचे दहा सेकंद ते पुन्हा झोनच्या बाहेर ढकलण्याच्या प्रयत्न आहेत हर्षद सदगीर.
जबरदस्त गर्दन खेच.
तीस सेकंदामध्ये गुण न घेऊ शकल्याने पुन्हा एकदा शिवराज राक्षेंना एक गुणाची बढत. दोन शून्य असा स्कोर पहिल्या हाफमध्ये आपण पाहतोय. शेवटच्या चाळीस सेकंदाचा अवधी राहिलेला असताना दोन गुणांकाची बढत. शिवराज राक्षे पुन्हा ऍक्टिव्ह होताना आपल्याला दिसत आहेत. थोडासा टॅक्टिकली हर्षद सदगीर खेळ करत असले तरी पुन्हा एकदा पंचांनी हर्षद राक्षे शिवराज राक्षे यांना ताकीद दिलेली आहे. कुस्ती थोडी संत झाली असली तरी दोघांनी गुणांकन मिळवण्यासाठी प्रयत्न केलेले आहे. पहिल्या अडीच मिनिटामध्ये दोघांनी स्ट्रॅटर्जीचा वापर करावा लागतोय. वजनाने थोडासा जास्त असलेला हर्षद सॉरी शिवराज आणि थोडासा कमी असलेला हर्षद, हर्षदला थोडे जास्त प्रयत्न करावे लागत आहेत. तीस सेकंद पहिल्या तीन मिनिटाचा अवधी संपल्यानंतर रेड कॉस्ट्युमचे शिवराज राक्षे यांचे दोन गुण, ब्ल्यू कॉस्ट्युमचे पैलवान हर्षद सदगीर यांचे शून्य गुण.
आणि
तीस सेकंदाचा अवधी संपल्यानंतर दोन शून्य या स्कोरवरून पुन्हा कुस्ती चालू होईल आणि पुन्हा आपल्याला पाहावं लागेल की याच्यामध्ये पिछाडीवर असलेले सदगीर काय टॅक्टिस वापरून हर्षद शिवराज यांना डावाडोल करतात. म्युझिक नको, म्युझिक नको. अतिशय जी ज्यांना कुस्ती समजते त्यांना ह्या वेळेचं टेन्शन माहिती आहे, ज्यांना कुस्ती कमी समजते त्यांच्यासाठीच हे गुणांकन आहे.
म्युझिक लावू नका. अतिशय सुंदर विश्लेषण,
परंतु ही टेन्शनची वेळ आहे, म्युझिक नको. कुस्ती झाल्यावर म्युझिक लावा. अतिशय टेन्शनची वेळ आहे दोन्ही कुस्तीगीरांसाठी, त्याच्या पाठीराख्यांसाठी. शेवटचे तीन मिनिट आपल्याला ही कुस्ती पाहायला मिळणार आहे.
अतिशय सुंदर विश्लेषण अमोलजी पुतळे आपण करीत आहात. परंतु निश्चितपणे दोघंही एका आखाड्यामध्ये सराव करतात, त्याचा निश्चित फायदा कोणाला होतो?
हर्षद सदगीर यांची फ्रीस्टाईल मध्ये पण चांगली दमदार कामगिरी आहे. शिवराज राक्षे यांचं तर हेवी वेट मध्ये फ्रीस्टाईलला सिनियर नॅशनलला गोल्ड मेडल आहे. बघण्यात हात भरून बाहेर रेटण्याच्या प्रयत्नात पुन्हा एकदा शिवराज राक्षे यशस्वी. पुन्हा एक गुणाची नोंद झोनच्या बाहेर कट ऑफ केल्यामुळे, झोनच्या बाहेर ब्ल्यू कॉस्ट्युमचे पैलवान हर्षद यांना ढकलल्यामुळे पुन्हा एकदा एका गुणाची कमाई शिवराज राक्षे यांची.
दोघही आक्रमक, दोघही आक्रमक झाले.
शकाल आपण पाहू शकाल हर्षद सदगीर पुन्हा एकदा टॅक्टिस वापर वापरून कुठल्याही पद्धतीने गुण हासिल करण्याच्या प्रयत्नात दिसत आहे, परंतु त्याला शिवराज राक्षे काही हल्ले नाहीत अजून, म्हणजे त्यांच्या अटॅकचा कुठलाही परिणाम अजून शिवराज राक्षेंवर दिसत नाही. हर्षद सदगीर यांना आतापासून स्पीडने कुस्ती करावी लागेल तरच ते तीन गुण कव्हर करू शकतात. ते एखादा टेक्निक किंवा टॅक्टिसचा अवलंब केला तर हे केलेले तीन गुण हर्षद सदगीर यांनी मिळवले तरच पुढच्या दोन मिनिटांमध्ये त्यांना काहीतरी अजून गुणांक मिळवण्याची अपेक्षा होऊ शकते. गुणांकामध्ये डायरेक्ट चार दोन अशा पद्धतीचे गुण दिले जातात. पुन्हा एकदा रेड कॉस्ट्युमचे पैलवान शिवराज राक्षे यांना पॅसिव्हिटी डिक्लेअर केल्यामुळे तीस सेकंदाचा त्यांना पुन्हा एकदा आता तीस सेकंदाचा पुन्हा एकदा अवधी शिवराज राक्षे यांना तीस सेकंदात जर त्यांनी हर्षद सदगीरवर गुण घेतला नाही तर हर्षद सदगीर यांना गुण एक दिला जाईल.
ओ दोनशी पकड.
बाहेर टाकला, पुन्हा एकदा झोनच्या बाहेर ढकलल्यामुळे तीस सेकंदाच्या अवधीवर पाहू शकाल अशा पद्धतीने शिवराज राक्षे यांनी झोनवरून बाहेर ढकललंय हर्षद सदगीर यांना.
हो,
खरं पाहायला गेलं तर हर्षद सदगीर यांची ग्रीको रोमन मध्ये देखील जास्त पदकांची कमाई आहे.
निश्चित अमोलजी बुचडे, परंतु यावेळेस ते मातीवरून फायनलला आलेले आहेत.
एखादा खेळाडू अति जर चांगला खेळत असेल तर त्याला मॅट आणि माती या दोन्हीवर कौशल्य आत्मसात होतात. आपण पाहत असाल हर्षद सदगीर जरी ग्रीको रोमनचे प्लेअर असले तरी या ठिकाणी फ्रीस्टाईलच्या स्पर्धेत आणि ते मातीवरून अंतिम फेरीमध्ये आलेले आहेत.
बरोबर.
त्यामुळे
अभी योगेश्वर दत्त जी ने भी बताया, मैट का सराव ज्यादा होना चाहिए. इंटरनेशनल कंपटीशन यानी ओलंपिक तक अपना महाराष्ट्र का पहलवान जाना चाहिए.
डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार मेडिकल टाइम काउंट होत आहे आणि त्याची इंजुरी किती लेवलची आहे त्यानुसार त्यानुसार रेफरी तिकडे डिसिजन घेतील. परंतु आता कुस्तीचे एक मिनिट बेचाळीस सेकंद बाकी आहेत आणि कुस्तीचा स्कोर आहे चार झिरो. वजनाने थोडासा जास्त शिवराज राक्षे याला आपल्या ताकदीचा आणि हाईटचा थोडासा उपयोग होताना आपल्याला दिसतोय. अतिशय चांगल्या पद्धतीने शांत चित्ताने आपल्या ऊर्जेचा ताकदीचा वापर शिवराज राक्षे करताना दिसत आहेत. त्याचसोबत अनुभवा सिद्ध असलेले हर्षद.
सदगीर हे देखील त्या ठिकाणी कितपत जखमी झाले, पुन्हा खेळण्याच्या तयारीत हर्षद सदगीर आहेत. शिवराज राक्षे हे पुण्यातील खेडचे असून ते नांदेडकडून प्रतिनिधित्व करतायत, तर हर्षद सदगीर हे नाशिकचे असून पुण्यामध्ये तालमीत सराव करतायत. दोन्ही मल्लांचं पुन्हा कनेक्शन मी हे तुम्हाला सांगितलंय, परंतु दोन्ही मल्लांची खेळायची टॅक्टिस ही त्यांच्या त्यांच्या डोक्यातूनच येते. त्याच्या गुणांकावरून आपण फक्त अंदाज लावू शकतो की पुढे काय होईल, परंतु ही महाराष्ट्र केसरी आहे आणि याच्यामध्ये शेवटच्या सेकंदापर्यंत तुमचे अंदाज फेल जाऊ शकतात. आपण पाहतोय या ठिकाणी पुन्हा डॉक्टरच्या म्हणण्यानुसार हर्षद सदगीर यांच्याशी बातचीत चालू आहे. हर्षद सदगीर तयार, परंतु
चला बाजूला चला, सहकार्य करा.
कोपरामध्ये त्यांना थोडासा झटका आल्यामुळे
चला बाजूला चला,
या ठिकाणी कॅमेरामन मला दिसू देत कुस्ती, मला कुस्ती दिसू देत.
शांतता राखा. परत लढतीला प्रारंभ.
हर्षद सदगीर पुन्हा एकदा उरलेल्या एक मिनिट चाळीस सेकंदामध्ये चमत्कार करतील तरच ते बरोबरी किंवा जिंकू शकतील.
राक्षे लढत सुरू. बोला.
हर्षद सदगीर यांच्यासाठी खूप टफ सामना आहे. आपण पाहिलं की एक मिनिटापूर्वी जी ऍक्शन झाली त्याच्यामुळे त्यांना हाताला थोडा.